तर मित्रांनो, नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये सिडकोच्या वतीने माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत 19,000 घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आता यासाठीची जे काही ऑनलाईन प्रोसेस आहे ते उद्यापासून सुरू होईल, अर्थातच 15 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. पण ही घरे वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेता येईल वाशी, खारघर, कळंबोली, पनवेल, मानसरोवर, खांदेश्वर, तळोजा, बामणडोंगरी, खारकोपर या नोड्समध्ये ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि या घरांच्या किमती मागील लॉटरीतील किमतीपेक्षा 10% कमी केल्या आहेत आणि म्हणून कुठेतरी या लॉटरीला आता प्रतिसाद मिळेल अशी कुठेतरी सिडकोला अपेक्षा आहे. पण ज्यांना ज्यांना यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे असेल मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच https://cidcohomes.cidcoindia.com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही यासाठीची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करू शकता. लक्षात घ्या, याची ऑनलाईन नोंदणी करण्याची मुदत आहे 15 डिसेंबर ते 14 जानेवारी 2026 पर्यंत आणि याच दरम्यान तुम्हाला यासाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. काही का असेना, पण नवी मुंबईत तुम्हाला आता घर घेण्याची संधी पुन्हा एकदा सिडकोच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे.